Hello, नमस्कार. मी निकिता आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर ताईंनो, सणवार यायला सुरुवात झाली आहे. येत्या महिन्यामध्ये भरपूर सण येत आहेत. shravan, गणपती, नवरात्री, दिवाळी आणि नुकताच 2 दिवसावर आहे ते म्हणजे दीप Amavsya. अशात घरात आपण दिवे लावतोच आणि दिवे लावल्याने घरात खूप अशी पॉझिटिव्हिटी येते. अशात जर आपण आधीच महिन्याभराच्या तुपाच्या वाती बनवून ठेवल्या आणि फक्त सकाळ संध्याकाळ माचीसने ती ज्योत प्रगटवायची राहिली तर किती सोपं होईल ना. तर ह्यासाठी फक्त 5 ते 10 मिनिटचा टाईम लागेल आणि पूर्ण महिन्याभराच्या तुपाच्या वाती आपल्या तयार होतील. हेच आपण आज बघूया. तर सुरुवात करते ते म्हणजे फुलवात कशी तयार करायची आहे. फुलवात बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला कापूस व्यवस्थित छानपैकी पिंजून घ्यायचा आहे. कापसामध्ये कुठलाही कचरा नाही आहे ते चेक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ज्या साईजची फुलवाती बनवायची आहेत तसे छोटे छोटे कापसाचे ढीग आपल्याला बनवून ठेवायचे आहेत. त्यानंतर मग एक कापूस घ्यायचा आहे आणि त्याला व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. त्यानंतर मग एकात एक असा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि जे दोन्ही बाजूचे एंड्स असतात त्यांना जॉईन करून घ्यायचं आहे. आता जॉईन करताना आपण ते दोन्ही एंड्स दुधात देखील भिजवू शकतो किंवा मग हाताला आपण दूध लावायचं आहे, हाताच्या बोटांना थोडं, आणि लगेचच त्याला फुलवातीला पीळ द्यायचा आहे. याने आपली फुलवात लगेचच तयार होईल आणि दूध मात्र नक्की लावायचं आहे. दुधाने आपली फुलवात खूप छान अशी तयार होते. आता एक वेळा पीळ दिल्यानंतर देखील लगेच थोडा अजून कापूस घ्यायचा आहे आणि ज्या ठिकाणी आपण वात बनवली आहे तिथे पुन्हा जोडून दुधाचा हात घेऊन परत आपल्याला पीळ द्यायचा आहे. अशाने आपली जी फुलवातचं टोक आहे ते खूप छान असं कडक तयार होईल. सोबतच आपली फुलवात ही कडक तयार होईल, ती लूज राहणार नाही. बऱ्याचदा आपली फुलवात जर लूज झाली तर ती मग आपण दिवामध्ये लावतो तर तेलात किंवा तुपात ती तरंगत असते. तसं न व्हावं म्हणून मग अशा रीतीने आपल्याला थोडी भरीव फुलवात बनवायची असते. आता दुसरी एक ट्रिक देखील आहे की गोल वडी बनवून घ्यायची कापसाची, ती बाजूला ठेवायची आणि दुसऱ्या कापसाला आपल्याला चारी बाजूने पसरवून घ्यायचं आहे. आता जे गोल वडी बनवली आहे ती कापसाच्या आत ठेवायची आहे आणि सगळीकडून एकत्र करून सगळे एंड्स आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहे. याला देखील आपण दुधाने पीळ देऊ शकतो आणि पुन्हा कापूस लावून ती जी ज्योत आहे ती आपण कडक करू शकतो. तर अशा दोन्ही मेथडने आपण बनवू शकतो, मात्र दूध आपल्याला नक्की लावायचं आहे. याने आपल्या फुलवाती खूप झटपट तयार होतात.
फुलवाती तयार झाल्यानंतर मग आपल्याला या फुलवातींना अर्धा एक तास पंख्यात वाळू द्यायचे आहेत, कारण हल्ली पावसाचं वातावरण आहे. जर आपण अशाच दुधातल्या फुलवाती जर आपण डायरेक्ट भिजवल्या तर त्याने बुरशी येऊ शकते, त्यामुळे एखाद तास तरी किमान त्यांना सुकू द्यायचे आहेत. यासोबतच या फुलवातींना आपण अष्टगंध, कुंकू, हळद आपल्याला जे हवं असेल ते लावू शकतो. मी इथे कुंकूचा वापर करत आहे, कारण शुक्रवारच्या दिवशी आपण शक्यतो लाल रंगाची फुलवात, लाल रंगाची लांबवात लावायची असते. माता लक्ष्मीला ती खूप प्रिय आहे, त्यामुळे तर त्यासाठी इथे मी लाल कुंकूने काही फुलवाती बनवून घेत आहे. आता फुलवाती तयार झाल्या त्यानंतर मग आपण शुद्ध गाईचं तूप घेऊ एका पातेलीमध्ये आणि ते थोडं गरम करून घेऊ. अगदी आपल्याला तूप वितळवायचं आहे एवढंच गरम करायचं आहे. त्यानंतर इथे माझ्याकडे भीमसेनी कापूर आहे, तर त्याच्या वड्या अगदी 5 ते 7 आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत. याने आपल्या तुपाला खूप छान सुगंध येईल आणि जेव्हा आपण दिवा लावतो त्यावेळेला तर खूप छान असा कापुराचा पूर्ण घरात वास दरवळतो. यासोबतच आपल्याला कुठलं इसेन्शियल ऑइल टाकायचं असेल तर ते देखील आपण टाकू शकतो, त्याने देखील खूप छान सुगंध येतो. बऱ्याचदा आपण डालडा तूप किंवा कॅन्डल्स वापरत असतो, पण मी शक्यतो ते टाळत असते, कारण आपल्याला देवापुढे दिवा लावायचा आहे तर तो शक्यतो शुद्ध गाईच्या तुपाचाच लावायचा असतो. कॅन्डल्स हे आपल्या धर्मामध्ये वर्ज्य आहे, त्यासाठी मी कॅन्डल्स नेहमी अवॉइड करत असते. आणि ह्यासाठीच बाहेरच्या ज्या तुपाच्या तयार वाती असतात त्या देखील घेणं आपण टाळलं पाहिजे. मोस्ट ऑफ the time त्याच्यामध्ये कॅन्डल्सचा वापर केला जात असतो. आता इथे मी काही मोल्ड घेतले आहेत, जे चॉकलेट बनवायचे मोल्ड असतात ते देखील आहे, बर्फाचा जो ट्रे असतो तो देखील एक घेतला आहे आणि ते जरी नसेल तर आपण जे आपले औषधांचे झाकणं असतात त्याच्यात देखील आपण या वाती तयार करू शकतो. यासोबतच प्रत्येक दिवाळीमध्ये जे आपण छोट्या कॅन्डल्स घेत असतो तर त्याचं जे खालचं लेअर असतं ते फेकून न देता त्याच्यात देखील आपण पुन्हा या वाती तयार करू शकतो. मागच्या वर्षाच्या काही कॅन्डल्सचे झाकणं माझे ऑलरेडी आहेत, तर मी ते सांभाळून ठेवले होते आणि नेहमी मी याच्यातच बनवून घेत असते, तर त्याचा देखील वापर होऊन जातो. तर इथे मी त्याच्यात देखील वाती भिजवून घेते. वाती मोल्डमध्ये ठेवण्याआधी फुलवातला बेस क्रिएट करून घ्यायचा आहे, त्यासाठी फुलवातला खालून थोडं पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर तुपामध्ये भिजवून एक एक करून आपल्याला प्रत्येक मोल्डमध्ये वाती ठेवून घ्यायची आहेत. त्यानंतर मग तूप एक एक चमचा आपल्याला सर्व कप्प्यांमध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मग आता ह्या तुपाच्या वातींना आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचे आहेत. तर साधारणतः 2 ते 3 तासामध्ये या आपल्या फुलवाती तयार होतात. जर आपण डालडा तूप किंवा कॅन्डल्स टाकलेले असतील तर आपल्या वाती लगेचच 15-20 मिनिटात तयार होतात, पण आपण इथे फक्त गाईचं तूप वापरलं आहे त्यामुळे थोडा वेळ लागतो आणि 2 तासात खूप छान अशा वाती आपल्या तयार होऊन जातात.
मार्केटमध्ये जर आपण ह्या वाती घ्यायला गेलो तर एकतर ते कधी पण प्युअर नसतात, त्याच्यात वॅक्स किंवा कॅन्डलचा वापर केलेला असतो. दुसरं म्हणजे आपण जे किमतीने ते घेतो त्याच्या अर्ध्या किमतीत आपण भरपूर अशा आपल्या घरच्या घरी वाती तयार करू शकतो. त्यामुळे वेळ तर वाचतोच, सोबतच आपल्या पैशांची देखील खूप बचत होते. त्या व्यतिरिक्त आपण देवाला अगदी प्युअर फॉर्ममध्ये दिवा लावतो आहे हे देखील आपल्याला मनाला समाधान असतं. त्यामुळे शक्यतो आपण ह्या तुपाच्या वाती असेल, लांब वात असेल तर घरच्या घरी बनवण्याचा प्रयत्न करायचा. आणि त्यानंतर मग आता फ्रीजमध्ये सेट झाल्यानंतर आता या तुपाच्या वाती आपण बघून घेऊ. तर खूप छान अशा तुपाच्या वाती तयार झाल्या आहेत आणि एक एक करून आपण काढून घ्यायच्या आहेत. आता ह्या तुपाच्या वाती आपल्याला एका डब्यामध्ये ठेवायच्या आहे आणि हा डब्बा देखील आपल्याला रोज फ्रीजमध्येच ठेवायचा आहे, तो बाहेर नाही ठेवायचा आहे. कारण आपण इथे फक्त शुद्ध गाईचं तूप वापरलं आहे, ते बाहेर राहिलं तर वितळू शकतं, त्यासाठी आपल्याला हा डब्बा फ्रीजमध्येच ठेवायचा आहे. आणि ह्या सर्व मोल्डमधील वाती अगदी इझिली निघून जातात. जे आपलं सिलिकॉनचं मोल्ड आहे त्यातून तर इझिली निघतातच, परंतु जो बर्फाचा ट्रे आहे तो पण आपण एक 5 मिनटं बाहेर ठेवलं की थोडं बेज आहे तो वितळतो आपलं तूप आणि लगेचच निघून जातं. त्यानंतर जे आपण कॅन्डल होल्डर आहेत आपले, त्याच्यात देखील तुपाच्या वाती बनवल्या आहेत, तर त्या देखील खूप छान इझिली निघतात. आणि जर नाही निघत असेल तर आपण तळ हातावर थोडं 2 मिनटं घासलं की लगेच त्याचा बेस मोकळा होतो आणि अगदी अलगद आपल्याला तुपाच्या वाती काढू शकतो. जर आपल्याकडे हे मोल्ड नसतील तर आपण वाटीमध्ये, झाकणमध्ये देखील ह्या तुपाच्या वाती बनवू शकतो. 30 ते 50 तुपाच्या वाती बनवून ठेवल्या तर पूर्ण महिनाभर आपल्याला टेन्शन नसतं. हे मेथड आहे तुपाच्या वाती बनवण्याची. ती प्रोसेस खूप इझी आहे, 5 ते 10 मिनिटच लागतात आणि आपल्या खूप साऱ्या तुपाच्या वाती तयार होतात. ह्यासाठी मी जेव्हा पण मला फ्री वेळ मिळतो त्यावेळेला कापूस घेऊन नेहमी फुल वात, लांब वात बनवून टाकत असते. याने मग आपल्याला ज्या दिवशी तुपाच्या वाती बनवायच्या असतात त्या दिवशी एक्स्ट्रा वेळ द्यावा लागत नाही. जसं की आपण TV बघत असतो, गप्पा गोष्टी करत असतो किंवा मुलांसोबत अभ्यास घेत असतो, त्यावेळेला आपण 10-10 मिनिट जरी दिले तर भरपूर अशा फुलवात, लांब वात तयार करू शकतो. तर त्यासाठी एक्स्ट्रा आपल्याला टाईम द्यावा लागत नाही. आणि राहतो वेळ तो तुपाचा वाती बनवण्याचा, तर जेव्हा आपण स्वयंपाक करतो त्याच वेळेला जर बनवून घेतलं तर अगदी झटपट तयार होऊन जातात. तर ताईंनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बाजूला असलेलं बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.